Chandrapur मनपा निवडणुकीत Congress खासदारांवर गंभीर आरोप, तिकीट वाटपात आर्थिक व्यवहार, pratibha dhanorkar अडचणीत. Congress मध्ये अंतर्गत बंड, vjn t cell राजीनाम्याच्या तयारीत. Chandrapur महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Congress च्या खासदार pratibha dhanorkar यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. कार्यकर्त्यांना डावलून कौटुंबिक, सामाजिक आणि बाहेरून आलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात आल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. कुणबी समाजाच्या नावावर राजकारण करत पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आल्याचा दावा करण्यात आला. या पत्रकार परिषदेत राहुल घाटेकर, स्वप्नील कांबळे आणि दीक्षा सातपुते या उमेदवारांना मोठ्या आर्थिक व्यवहारातून सुमारे एक कोटी रुपयांचा पार्टी फंड घेऊन उमेदवारी देण्यात आल्याचा अत्यंत गंभीर आरोप करण्यात आला आहे. हा आरोप खरा नसेल तर खासदार pratibha dhanorkar यांनी पोलीस चौकशीला सामोरे जावं आणि खुलं स्पष्टीकरण द्यावं, असा थेट सवाल यावेळी करण्यात आला. तिकीट वाटप, बाहेरून आलेल्यांचं व्यवस्थापन, आर्थिक देवाणघेवाण आणि स्थानिक नेतृत्वाला डावलण्यामागे खासदारांचे निकटवर्तीय सोहेल शेख हे पडद्यामागील प्रमुख सूत्रधार असल्याचं या निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. पत्रकार परिषदेत रतन शिलवार काय म्हणाले ते पाहूयात.
महानगरपालिका तिकीट वाटपाची स्वतंत्र चौकशी व्हावी, बाहेरून आलेल्या उमेदवारांची पक्षनिष्ठा आणि आर्थिक व्यवहार तपासले जावेत, डावललेल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि खासदार pratibha dhanorkar यांनी खुली भूमिका व स्पष्टीकरण द्यावे. आज Congress पक्ष वाचवायचा असेल तर अशा शिवचिंदी, स्वार्थी आणि समाज फोडणाऱ्या राजकारणाला आळा घालावा लागेल.
हे जे उमेदवारी जो
प्रदेशाध्यक्षाकडे हर्षवर्धन सपकाळकडे आरोप.
पूर्ण उमेदवारी देण्यामध्ये पैशाचा कसा बोलबाला जरा जरा सांगा आम्हाला.
तर प्रभाग क्रमांक एकोरी वार्ड आणि नगिनाबाग क्रमांक नऊ या वार्डात नगिनाबाग क्रमांकमध्ये तीन रातोरात बीजेपी म्हणून येऊन तिकिटा वाटण्यात आलेले आहे.
तुम्हाला उमेदवारी मागताना तुमचे जे धानोरकर मॅडमने बाकी लोक बसले होते, ते काय विचारत होते, काय पैशाच्या बाबतीत काय विचारत
नाही, किती खर्च करू शकता तुम्ही याची विचारणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. तर आम्ही सांगितलं पूर्ण का किती खर्च करणार आहोत, काय करणार.
होते? आणि जी समिती होती उमेदवारी देणारी त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. खासदार pratibha dhanorkar यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. काय मागणी आहे तुमची, कसं तुम्हाला डावललं गेलं सर्वांना?
मी धानोरकर मॅडमवरच आरोप करत आहे, कारण तर त्यांनीच एबी फॉर्म दिलेले आहे, तर मी डायरेक्ट त्यांच्यावरच आरोप करत आहे. कारण तर निष्ठावंत कार्यकर्त्यांना सुद्धा तिकीट न देता बाहेरून आलेल्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांना काही सेटिंग करून देण्यात आलेले आहे, तर त्यासाठी आमचा आरोप आहे.
तुमची मागणी काय आहे? त्या चार ज्या मागण्या केल्या आहेत त्या
त्या व्हीजेएनटीचे आम्ही प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. व्हीजेएनटीमध्ये एकही सीट आम्हाला महानगरपालिकेत देण्यात आलेली नाही, त्यासाठी आमचा विरोध आहे.
खासदारांनी आपल्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीला आणि स्वीय सहाय्यकाच्या सहाय्यकाला उमेदवारी दिली, मात्र निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. या पत्रकार परिषदेला व्ही जे एन टी सेलचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रतन शिलवार, जिल्हाध्यक्ष विजय पोहनकर, अवधूत कोटेवार, बापू अन्सारी यांची उपस्थिती होती. Congress पक्षाने अवलंबलेल्या या धोरणाचा निषेध म्हणून व्ही जे एन टी सेलचे सर्व पदाधिकारी राजीनामा देणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. Chandrapur मनपा निवडणुकीच्या तोंडावर Congress मध्ये उफाळलेलं हे आरोप पक्षासाठी किती मोठा धक्का ठरणार आणि खासदार pratibha dhanorkar यावर काय भूमिका घेणार याकडे आता संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेळाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.